पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आजपर्यंत या भूप्रदेशावरती, ज्याला मी नेहमी सांगत आलो की हिंद प्रांत, हिंद प्रांत, कारण हा देश हिंदुस्थान भारत जो काय आहे हा 1947 साली झाला, पण या संपूर्ण हिंद प्रांतावरती जी आक्रमण झाली ती सगळी बाहेरून आली आहेत. या हिंद प्रांतावरती जर कोणी राज्य केलं असेल 125 वर्ष या भागात लोकांनी, ते फक्त मराठ्यांनी केलं, इतर कोणी राज्य केलेलं नाही. बाकीचे आले ते सगळे बाहेरून आलेले लोक आहेत. आणि ज्यांनी राज्य केलं, जे राज्यकर्ते होते, ज्या राज्याची जी भाषा आहे ती भाषा आपण वृद्धिंगत नाही करायची, मग काय करायचं? मगाशी उदयजी सामंत यांनी सांगितलं की मराठी भाषेसाठी म्हणून मी जे सांगेन ते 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 त्याला त्या त्या गोष्टीला ते मदत करतील. उदयजी, आपण जे जे आम्ही सांगू त्या त्या गोष्टीला आपण मदत करालच अशी अपेक्षा आहे. जे जे आम्ही करू त्यालाही आपण पाठिंबा द्यावा अशी आमची विनंती आहे. तेव्हा फक्त केसेस टाकू नका. नाही, आतापर्यंतचा अनुभव सांगितला आपला, बाकी काही नाही. काय जे करतोय ते महाराष्ट्रासाठी करतोय, जे मराठी भाषेसाठी करतोय, आमच्या आमच्या परीने करतोय. तुमची बौद्धिक मशागत करण्यासाठी ही सर्व मंडळी बसलेली आहेत इथे. मोरे साहेब बसलेले आहेत, बाकीची सगळी मंडळी बसलेली आहेत. आमच्या सदानंदराव मोरेंची व्याख्यानं तुम्ही युट्यूबवरती ऐका, ती ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आपण मराठी आहोत म्हणजे काय आहोत. माझ्या भाषणामध्ये सांगत आलो मी, आज पुन्हा एकदा सांगतो. माणसाचं जे अस्तित्व असतं किंवा एखाद्या भाषेचं, त्या समाजाचं जे काही अस्तित्व असतं ना, ते त्या जमिनीवरती असतं. आपण दरवेळेला म्हणत आलो आपण आमचा इतिहास, आमचा इतिहास, जगाचा इतिहास. इतिहास म्हणजे काय? इतिहास म्हणजे भूगोल. ॲडॉल्फ हिटलर असेल, नेपोलियन असेल, कोणी असेल, औरंगजेब असेल, कोणी असेल, मला हा भाग पादाक्रांत करायचा आहे, मला हा प्रदेश मिळवायचा आहे, तो मिळवल्यानंतर जो बनतो तो इतिहास.
तुम्ही इतिहास काढून बघा, सगळा सगळा इतिहास काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण कशाला इतिहास म्हणतो आहोत. आणि ती एकदा जमीन तुमच्या पायाखालनं जर सरकली, तुमचं अस्तित्वच राहत नाही. त्याच्यामुळे भूगोलाशिवाय इतिहास नाही. आज आपण साहित्य संमेलन भरवतोय, आज आपण मराठी भाषेसाठी सगळ्या गोष्टी करतोय, पण मराठी माणसाचं म्हणून जे अस्तित्व आपल्या ज्या शहरा शहरांमध्ये जे असायला पाहिजे आणि दिसायला पाहिजे, मला असं वाटतं राज्य सरकारने आणि आम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून ते टिकवलं पाहिजे. नुसत्याच फक्त प्रगतीच्या नावावरती जर आमच्याकडच्या जमिनी फक्त जाणार असतील आणि आमचीच लोक जर समजा आमच्याच राज्यामध्ये बेघर होणार असतील, मला असं वाटतं त्याला विकास नाही म्हणत, तो विकास नसतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.